शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर या ठिकाणी करण्यासाठी गेल्या आठवड्यात शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेत ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर आज ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना त्या संदर्भात भेटून चर्चा केली आहे. उपकेंद्र खानापूर येथे झाले तर दुष्काळी भागाला न्याय मिळेल. खानापूरसह आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, कडेगाव, पलूस, तासगाव व माण तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या सोयीचे ठिकाण म्हणून खानापूर होईल, असे अजितदादांना पटवून दिले. त्यानंतर अजितदादांनी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे सचिव यांना संबंधित प्रकरण शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडून त्वरित मागणी करून घ्यावी व खानापूर या ठिकाणी विद्यापीठाचे उपकेंद्र करणे संदर्भात कार्यवाही करावी, असे आदेश दिले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली आहे.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डरप्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क: हर्ष ज्वेलर्स, विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता: येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
यावेळी ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले की खानापूरमध्ये मुबलक जागा उपलब्ध आहे. गावातून महामार्ग जातो आहे. लगतच ग्रीन कॉरिडॉर राष्ट्रीय महामार्ग जाणार आहे. तसेच पाणीही उपलब्ध आहे. त्यामुळे या उपकेंद्राला मान्यता मिळाल्याने दुष्काळी भागाचा कायापालट होण्यास मदत होणार आहे. विद्यार्थी, शैक्षणिक संकुल, पालक आणि संशोधक यांना फायदा होणार आहे. पण उपकेंद्र झाल्याने येथील लोकांना रोजगारसुद्धा उपलब्ध होणार आहे. म्हणूनच त्यासाठी आवश्यक पूर्तता करून घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची खास भेट घेतली आहे. यावेळी सोबत अविनाश नाना चोथे, खानापूर तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, युवा नेते राजेंद्र मोहिते व सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.